दिंडोरी तालुक्यातील खडक सुकेणे ग्रामपंचायत इथं मुख्यमंत्री समृद्ध पंचायत अभियान अंतर्गत एकल महिला संकल्पनाचा जागर कार्यक्रम राबवण्यात आला. यावेळी विधवा महिला व घटस्फोटित महिलांसाठी सभेचं आयोजन करण्यात आले होते. या सभेत ग्रामपंचायततर्फे ग्रामपंचायत अधिकारी मनोहर गांगुर्डे यांनी उपस्थित महिलांना शासनाच्या विविध योजना, बचत गट, आयुष्मान भारत कार्ड याबाबत मार्गदर्शन केले. तसेच उपसरपंच मधुकर फुकट यांनीही आपले मनोगत व्यक्त करून महिलांना मार्गदर्शन केले. उपस्थित महिलांचा यावेळी ग्रामपंचायतीच्या वतीनं गुलाब पुष्प देऊन सत्कार करण्यात आला. याप्रसंगी सरपंच, ग्रामपंचायत सदस्य, महिला शासकीय कर्मचारी, आशा, पैसा, मोबाईल लायझर, सीआरपी, आरोग्य कर्मचारी, ग्राम रोजगार सेवक, ग्रामपंचायत कर्मचारी उपस्थित होते. दिंडोरी वृत्तांत न्यूज कार्यकारी संपादक बाबू चव्हाण, दिंडोरी.
आपल्या गावचे ग्रामसेवक भाऊसाहेब मनोज गांगुर्डे यांना काल जिल्हा स्तरावर आदर्श ग्रामपंचायत अधिकारी असा पुरस्कार भेटला, त्याबद्दल गावाच्या वतीनं त्यांचं तर प्रथम मी अभिनंदन करतो. आणि आपण आज या ठिकाणी जमलो, आता एक छोटेखानी त्यांचा सत्कार पण करू. तर मी सर्वप्रथम आपल्या गावच्या सरपंच आणि दोन तीन आपल्या ज्येष्ठ महिलांना बोलून भाऊसाहेबांचा आपण छोटेखानी सत्कार करू. तसंच आज जरी भाऊसाहेबांना सांगितलं तुम्हाला विधवांचं पेन्शन, आता ही पहिली प्रोसेस आहे, दुसऱ्या प्रोसेसमध्ये तुमचं कसं राहील काय राहील त्याचं मार्गदर्शन वेळोवेळी भाऊसाहेब करतीलच. आज तुम्ही दिलेलं आहे, तुमचं आधार कार्ड दिलेलं आहे, तुमचे नावं दिलेले आहे, कोणी राहिलं असेल आता त्याच्यात त्यांना दोन तीन सांगितलेले, जी मुलगी एकटी आहे म्हणजे नवऱ्यापासून फारकत झालेली आहे तिचं सुद्धा नाव घ्यायचं, जी घटस्फोटी जी महिला तिला कोणीच नाही, तिचं असो नसो भाऊ एकटी जरी असली तिचं सुद्धा नाव घ्यायचं आहे. अशा जर तुमच्या आजूबाजूला कोणी असले तर त्याची नावं भाऊसाहेबांपर्यंत द्या, त्याचा काय लाभ व्हायचा तो सरकारकडनं होणार आहे, त्यामुळे कोणीही वंचित राहिलं नाही पाहिजे. आपल्याकडं ज्या जेवढ्या जेवढ्या महिला असा एकल असतील त्यांची तुम्ही नावं तुमच्या मुलांना जरी सांगितलं तरी इथं ग्रामपंचायतीत.